खडकी पिंपळगाव, तालुका आंबेगाव येथे रविवार दिनांक 20 जुलै 2025 रोजी श्री काळभैरवनाथ 1997 सालातील इयत्ता 10वी वर्गातील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तब्बल 27 वर्षानंतर एकत्र आलेल्या सर्व मित्रमैत्रिणींनी जुन्या आठवणींना उजाळा देत एकमेकांशी मनसोक्त गप्पा मारल्या. शाळेचे मुख्याध्यापक माननीय अविनाश ठाकूर सर यांनी विधानात कार्यक्रम घेण्यासाठी परवानगी दिलेल्यास त्यांचे सर्व मित्रमैत्रिणींना स्वागत करून आभार मानले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक कैलास पोखरकर सर हे होते. या कार्यक्रमाला पीढी चव्हाण सर, पेटी शिक्षक सोपान बांगर सर, मंगलताई कुलकर्णी मॅडम, लबडे मामा, तावरे मामा, हलके मामा हे कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ज्ञानेश्वर भाऊ शिंदे यांनी केले. यावेळी विद्यार्थी उपस्थितीमध्ये धनेश राजगुरू, शरद वाघमारे, संतोष पोखरकर, किरण पोखरकर, राजू वाबळे, विठ्ठल वाबळे, चंद्रकांत भोर, प्रदीप वाबळे, निलेश भोर, निलेश वाबळे, शरद भोर, सुभाष शिंदे, रोहिदास पोखरकर, विलास लोखंडे, संतोष सोनवणे, पंकज सरोदे, अवचित राक्षे, शशिकांत राक्षे, मिनीनाथ वाबळे, विनोद गायकवाड, विजय पोखरकर, किरण बांगर, विकास वाघमारे. मुलींमध्ये सुरेखा भोर, स्वाती भोर, वैशाली बैरागी, सविता पाचरणे, कमल भोर, सुनीता आरगडे, सविता भोर, अनिता खिल्लारी, सुरेखा बांगर, ललिता बांगर, विजया बांगर, सुजाता बांगर, वसुधा शिंदे, रेश्मा स्नेहा, उषा वाबळे, नकोबाई चिखले, समृद्धी चिखले, श्रावणी राजगुरू हे उपस्थित होते. सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणी कार्यक्रमाला हजर झाल्याबद्दल कार्यक्रमाचे आयोजक समालोचन करणारे माननीय ज्ञानेश्वर भाऊ शिंदे यांनी कार्यक्रमाचे योग्य त्या रीतीने सूत्रसंचालन केलं आणि श्री कैलास पोखरकर यांचं शिक्षकांनी मनोगत व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी मनमोकळेपणाने आपले मत मांडले. अनेक विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. 27 वर्षानंतर एकत्र आलेल्या सर्व मित्रमैत्रिणींनी पुन्हा एकदा भेटू असे म्हणत एकमेकांना निरोप कार्यक्रमाची सांगता केली. प्रतिनिधी पंकज सरोदे.